लोकसंचार न्यूज मध्ये नमस्कार माझे नाव मोहम्मद रफी सरदार सैयद असून मी प्रभाग क्रमांक सात ब साठी काँग्रेस पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून पक्षश्रेष्ठी कालच मला त्याच्याबद्दल सांगितलेलं आहे मी शहरात आमच्या प्रभागाच्या माध्यमातून बरीच सामाजिक कामं केलेली आहेत इथं आमच्या इथं वाघाई मित्र मंडळ असून गणेशोत्सव मंडळ आहे तीन त्याच्यामार्फत राजा मुस्तफा सोशल क्रपच्या मार्फत असेल गॅरवीचे प्रोग्राम असतील उर्सचे प्रोग्राम असतील अशा माध्यम आमचा एक तिरंगा दहांडी संघ एक आहे त्याच्या त्याच्यामार्फत आम्ही सगळं एकजूट केलेले आहे इथं बरंच आम्ही म्हणजे आमचं सगळं असं सामाजिक कार्य करत होतो आतापर्यंत गेली पंचवीस वर्षापासून मी काँग्रेसचा एकदम पक्षनिष्ठ आणि एकनिष्ठ उमेदवार असल्यामुळे किंवा प्रतिनिधी असल्यामुळे मी काँग्रेसचं काम करत आलो त्याच्यासाठीच मला त्यांनी आज माझी त्यांनी शहराध्यक्ष अल्पसंख्याक या पदी पण नियुक्ती केली आणि तसेच मला उमेदवारी पण नगरपालिकेला दोन हजार पंचवीस सव्वीसला त्यांनी देऊ केलेली आहे त्या सं त्या संधीचं मी सोनं केल्याशिवाय राहणार नाही शहरात जो भ्रष्टाचारचं जे वातावरण आहे पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा हे जे चाललेलं आहे त्याच्यासाठीच आमच्या काँग्रेस जे पहिल्यापासूनच विचारता राहिले तळागाळातल्या लोकांना उचलून धरायची त्या लोकांना योग्य न्याय देण्याची गोरगरिबांना न्याय देण्याची ही आमची जी भूमिका आहे उपेक्षितांना जे न्याय देण्याची आमची जी भूमिका आहे राहुल आमचे नेते राहुल गांधी यांनी तळगाळातल्या लोकांनाच पूर्वीपासून धरलेलं आहे जसे महात्मा गांधी इंदिरा गांधी पासून राजीव गांधीच्या काळापासून सोनिया गांधींपर्यंत सुद्धा आज प्रियंका गांधी आणि राहुल गांधी सुद्धा असे तळगाळातल्या लोकांसाठी सतत झटत असतात त्याच पद्धतीनं आमचे माझे पण काम त्यांच्या विचारधारेवर आधारितच होईल पुढे आता सध्या जर पाहिलं तर निवडणुकीच्या रिंगणामध्ये बऱ्याच अनुभव असलेले आणि पैशाने गडगंज असलेले मी म्हणणार म्हणणारे मातंबर उमेदवार तुमच्या प्रतिस्पर्धीत हो तुमचं पक्षश्रेष्ठी मी काय सांगितलंय का किंवा तुम्हाला आम्ही पूर्णपणे सपोर्ट करू आणि आमच्या आपला पक्ष जो आहे ना आमच्या पक्षावर आमची निष्ठा आहे आमचा पक्ष हा सर्वसामान्यांसाठी झटणारा पक्ष आहे आम्ही आम असं आमचं काँग्रेसचं धोरण असं राहिलेलं आहे की पैशाशी निगडीत कधी आम्ही राहिलेलो नाही आता आपण इंदापूरचं आपलं प्रश्न बरोबर आहे मी त्याच्याशी सहमत आहे की कि पैशातूनच सत्ता निर्माण केली जाते सत्तेतून परत पैशात निर्माण केला जातोय आमची काय तशी काय आमच्या पक्षाची विचारधारा पण नाही आणि किंवा आम्ही भ्रष्टाचाराला आम्ही काय असं म्हणजे जवळ करणार नाही माणसाने कार्यकर्त्यांचा आणि जनतेचा आमचा विश्वास आहे कामाची आमची स्वच्छ प्रतिमा आहे स्वच्छच कारभार ठेवू लोकांनी जनतेने आमचा विश्वास ठेवून आम्हाला जर का संधी दिली तर शंभर टक्के आम्ही भ्रष्टाचार मुक्त शेअर करू आता तुम्ही बोलताना असं म्हणला की आमची प्रतिमा स्वच्छ आहे इतर जे काही उमेदवार आहेत त्यांच्या प्रतिमेला कुठेतरी तुम्हाला म्हणायचंय का आता जनता चांगल्या पद्धतीनं ओळखते की पैसे वाटूनच जर का ती येत असतील तर जनतेला जर माहिती जर समजा मीडियानं नाही आलं मीडिया समोर नाही आलं किंवा कुणी लपवायचा प्रयत्न केला छपायचं केला तर प्रत्येक नागरिकाला मतदाराला माहिती की पैसे वाटूनच सत्ता हस्तगत करण्यात येत आहे त्याचाच अर्थ झाली आहे हो त्या संदर्भात आता रस्ते रस्ते एकतर बनवत नाहीत रस्ते बनवले -खोल -खोल तर परत मग चेंबर साठी खोला करा किंवा पाईपलाईन टाकण्यासाठी खोलाखोली करा म्हणजे परत अजून टेंडर निघ रस्ते बनवायचे म्हणजे रस्ते बनवून सुद्धा एक तर उशिरानं बनवले जातात आणि परत वारंवार म्हणजे येणार तर याच्या मागे सुद्धा काहीतरी गड बंगालच नाही सारखं रस्त्याचं टेंडर निघत राहिलं तर सारखाच मलीता मिळते सगळ्यांना सामान या गोष्टी नागरिकांनी जर तुम्हाला सध्या दिली नागरिकांसाठी काय काय सुविधा त्यांचे औषध जे आम्ही आहे त्यांच्या रोजगाराची आमच्याकडे सरकारी योजना पण असतात बऱ्याच वृद्धांसाठी महिलांसाठी युवकांसाठी त्या आम्ही हंड्रेड पर्सेंट आम्ही राबवायचं हो आमचं शब्द आहे असं आम्ही काँग्रेस हा फार मोठा पक्ष आहे गेल्या वर्षी काँग्रेसची सत्ता होती यातल्या नगरपालिकेवर आता काँग्रेसची सत्ता येईल असं वाटतंय तुम्हाला हो गेल्या पंचवार्षिकला आम्ही मध्ये बरोबर नाही सोळा ना, नाही ना, मध्ये सतरा पाच बावीस जण ही तीन वर्ष एक्स्ट्रा झाली तर सतरामध्ये आम्ही आमचे काँग्रेसच्या विचारधारेची काँग्रेसच्या चिन्हावर नऊ नगरसेवक निवडून दिलेले होते शिवाय आमचा नगराध्यक्ष पण होता निवडून दिलेला आम्ही तर असं काय मला असं वाटत नाही की सात वर्षात असं खूप मोठा फरक पडला आमचं एवढं मत परिवर्तन किंवा दुसरं कोणी जर काम केलंय खूप स्वच्छ प्रतिमा आहे त्यांची आणि जनता त्यांची विश्वास टाकत आता आम्ही स्वच्छच प्रतिमेचे लोक दिलेले आहेत आमच्या काय म्हणजे कुठले आक्षेप वगैरे घेण्यासारखं आम्ही काय का, केलेलं का नाही काय नाही काँग्रेसची विचारधाराशी आम्ही निगडीत आहे असं मला असं म्हणायचं आहे की काँग्रेस पक्षावर निष्ठा ठेवून जनता आरामशीर आम्हाला देऊ शकते जे आम्ही उमेदवार जे उभा करून त्यांना निवडून देऊ शकते किंवा सुद्धा आमचं निवडून येऊ शकतो जनतेनं ठरवलं तर हंड्रेड पर्सेंट नेते गेले आले गेले जनता जनतेच्या मनात जे आहे ती जनता करूनच राहणार शेवटचा प्रश्न काँग्रेस पक्षाने आपल्याला उमेदवारी जाहीर केली हो आपण काय वार्डातील जनतेला आम्ही हेच आवाहन करून की जे तुम्ही जे जाणताय तुमच्या तुमच्या घरपट्टीचा पाणीपट्टीचा जो भूर्दंड बसलेला आज शास्ती लावण्यात आली व्याज लावण्यात आले ऍक्च्युली ते सगळं माफच होत होतं त्यांना जेरोख सुद्धा करता येत होत, होत परंतु त्या घरपट्टीतून आणि त्या पाणीपट्टीतून ह्या लोकांनी टेंडर दिली कामं केली त्यांनी परसेंटेज वाटून घेतले आणि ते तुमच्याच खिशातून आहे तुम्हाला जर दोन रुपये तीन रुपये रोज जर देत असतील ना पंचवार्षिकचा हिशोब जर काढला तर तुम्हाला दोन तीनच रुपये रोज येतात तर तुम्ही पैशाच्या पाठीमागं जायचं का स्वच्छ शासन देणाऱ्यांच्या मागे जायचं हे जनतेनं ठरवावं माझं सर्व जनतेला आव्हान आहे की जनतेनं भ्रष्टाचार मुक्त इंदापू शहर करण्यासाठी स्वच्छ प्रतिमेच्या लोकांनाच द्यावं पैशाच्या माग लागू नये राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्वसंचार न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा